तर नमस्कार मित्रांनो सगळ्यांना. तर आज चाललो होतो आपण आरवाडीला. खाली आरवाडी बिरोबा बनातलं दर्शन घेतलं आणि नंतर चाललो होतो बघा आपण डोंगरावच्या बिरोबाला. तर सगळ्यांना रोड दाखवण्यासाठी आज व्हिडिओ बनवावं म्हणलं. तर बघा, इथं जाताना एक शाळा आहे डाव्या बाजूला, उजव्या बाजूला. शाळेला पोरं बिरं भरपूर आहे ते बघा. आणि आमचा बघा फोटोग्राफर मागणं कसा व्हिडिओ काढतोय. आणि नेचर विचर बघा कसं खतरनाक दिसतंय की नाही? ए, नाद करते काय. आणि घाटातनं वळण वळून जायला लय माझ्या वाटती, तोवर दिसली पवनचक्की. मग झालं बायकोचं ध्यान. बायको म्हणली तू गेल्या उन्हाळ्यात फॅन आणा, आता येताना घेऊनच येऊ तू पवनचक्की लय मोठी. तोवर बघा असं वळणा वळणाने फिरत फिरत आलो गाडी पार्किंग पशी. गाडी पार्किंग केली, नारळ घेतलं आणि चाललो आता देवाया देवळात. आणि वर चाललोय तर वर बघा की हे बाबा इथं कसं कालवा करतोय. हे अहो, माणूस खपवायसाठी काय पण करू शकतं बघा. बघा हे कसं कालवा करतंय. आमचं व्हिडिओग्राफर काय तर म्हणून हसवतोय तवर बघा. आणि तसंच गेलो बघा पुढं. चला म्हणलं आधी दर्शन घेऊन येऊया. तवर माणसं म्हणले, अरे प्रदक्षिणा घाल की. <laughs> मग निघालो प्रदक्षिणा घालायला. प्रदक्षिणा घालायलाच देवळा मागे गेलो. माणसं लागली तोंडाकडे बघायला, वाका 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 वाका. वर मोरचं दिसलो, कसलं खतरनाक व्ह्यू बघा की. हे खतरनाक दिसतो का नाही व्ह्यू बघा. नाद करायला नाही. तिथनं आम्ही बिरोबाचं मंदिर आपलं झूम करून बघितलं होतं. नारळ बघा, ही माणसं फेकून आणते तिथं, कशी पण नेत नाही ते, फोडून तिथं सोडते. आणि तसंच येडा घालून बघा आलो देवळात पाया पडायला. लय गर्दी होती. मग म्हणलं तिकडे आतनं नंबरानं जाण्यापेक्षा कुठं तरी देवाच्या दारात आलो, बाजूला पाया पडूया. त्या कासवाच्या पाया पडलो आणि हे केलं तर वरती पुजारी म्हणलं, ए फोटो काढला का, तो हात कसं करते. <laughs> दर्शन बिर्शन घेतलं, बाहेर घेतलं आणि आलो बघा बाहेर. ती बाहेर काय विषय बघा, लगोऱ्या लावते लगोऱ्या. हे तुम्हाला काय माहीत आहे का सांगा. आणि ती भला मोठा धोंडा आहे राव, त्याचं काय मला गणितच कळलं नाही. त्याच्या बी कडला नवर लगोऱ्या लावलेल्या. तेवढं झालं, आलो चपल्या गोळा करायला. आपलं चपल्या गोळा करायला म्हणजे चपल्या न्यायला नारळवाल्यापाशी ठेवलेले व <laughs> चपल्या घेतल्या आणि आपलं चाललो वाटण परतीच्या प्रवासाला. अहो, व्हिडिओवाल्याने बघाय कसा धरलाय मोबाईल, सोळ्या दाखवायला लागले. <laughs> आणि पाऊल वाट आहे हो, त्याच्यामुळं जरा चालाय अडचण येते या. आणि पुन्हा म्हणलं जरा सगळा वेव घेऊया. आणि ती एकच शेताळ आहे, कोणी कोणी बघितले मला कमेंट करून सांगा. सगळ्या नजरेत तेवढे एक शेताळ रगेल दिसतंय बघा, कसं दिसतंय. त्याचे ट्यूब लेवल काय काढलं नाही त्या ऑपरेटरनं. मी शिकवायला जायला पाहिजे होतं, पण काय त्यांनी सांगितलं नाही. तो का कसं बिरोबाज मंदिर आपण झूम करून घेतलं.
खतरनाक दिसतंय ना हो. मोबाईल साधाच आहे पण बरा दिसतो बा. किती लांब गेलो तेव्हा हाय का. आणि हो काय आम्ही वाटाने वळणं वळणं वाट्याने वर आलतो. ही पवनचक्कीचा अजून एकदा बायको ध्यान बाई, पवनचक्की बघितली बायको ध्यान होतं, लय उकडते म्हणते उन्हाळ्यात.